नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी ट्वेंटी फोर या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत करतो. मित्रांनो, स्वामी चरित्र सारामृत या सिरीजमधील एकोणीस अध्यायापर्यंत आपण आलेलो आहोत. आज विसावा अध्याय तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. विसावा अध्याय काय आहे आणि त्याच्यातून काय बोध तुम्हाला घ्यायचा आहे तो समजून घेऊयात. बघा, विसाव्या अध्यायामध्ये जर तुम्ही पाहिलं तर एका सुंदर घटनेचं वर्णन केलेलं आहे आणि त्याच्यातनं खूप सुंदर बोध देखील आहे. खरं तर काय आहे की स्वामींची स्वारी एक दिवशी नेहमीप्रमाणे भक्तांनी वेष्टीत, म्हणजे भक्तमंडळी आजूबाजूला स्वामींच्या खूप साऱ्या संख्येने नेहमी असायचे. असंच एकदा भक्तांच्या गर्दीत स्वामी बसलेले होते आणि <clears throat> एक कुठून तरी एक ब्राह्मण एक व्यक्ती त्याच्या मनामध्ये काहीतरी इच्छा आकांक्षा त्याच्या असतील तर त्या इच्छांच्या पूर्तीसाठी म्हणून तो स्वामींच्या दर्शनाला आला आणि स्वामींच्या दर्शनाला आल्यानंतर स्वामींच्या चरणी नतमस्तक तो व्यक्ती झाला आणि स्वामींच्या चरणावर माथा ठेवला आणि त्याने मनातल्या मनात स्वामींची स्वामींकडे त्याची इच्छा त्याने प्रकट केली आणि काही शब्दांमध्ये त्याने स्वामींची स्तुती देखील केली, म्हणजे स्वामींचं गुणगान त्याने गायलं. तर त्याचं ते सगळं बघून स्वामी थोडाफार प्रसन्न झाले आणि स्वामींनी एक हास्यमुख करून त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला स्वामींनी सांगितलं त्या व्यक्तीला, अर्थात स्वामींनी त्याच्या मनात त्याची काय इच्छा आहे स्वामींना क्षणात कळलं आणि स्वामींनी त्या व्यक्तीला सांगितलं की ठीक आहे, तू तुझ्या इच्छा पूर्ण होतील, पण तू एक काम कर, तू काय कर ना, फकीर बोलव, पाच फकीर बोलव आणि त्या पाच फकीरांना पक्वान्न करून, छान छान पक्वान्न यथेच्छ भोजन करून तू त्या पाच फकीरांना तृप्त होईपर्यंत त्यांना जेवू घाल, असं स्वामींनी आज्ञा केली. असं केली तर बाबा तुझी इच्छा जी आहे, मनोकामना जी ती पूर्ण होईल, असं स्वामींनी सांगितलं. मग त्या व्यक्तीने ना स्वामींनी सांगितल्याप्रमाणे पाच लोकांना बोलवलं, त्यांना पाच फकीरांना बोलवलं आणि छान पक्वान्न मिष्ठान्न वगैरे शिजवून त्यांनी त्या पाच फकीरांना अतिशय पोटभर जेवू घातलं, तृप्त केलं. आणि त्या पाच फकीरांचे जेवण झाल्यानंतर स्वामींनी आता त्याला आज्ञा केली त्या व्यक्तीला की आता यांचं जेवण झाल्यानंतर यांच्या ताटामध्ये जे काही त्यांचं उरलेलं आहे, म्हणजे अर्थात कोणी पूर्ण जेवलं असेल, कोणी अपूर्ण जेवलं असेल किंवा कोणाच्या ताटात काही उष्ट उरलं असेल, तर स्वामींनी त्या व्यक्तीला आज्ञा केली की आता यांच्या पाचींच्या ताटामध्ये जे जे काही उष्ट उरलेलं आहे ते तू ग्रहण कर, ते तुला खायचं आहे, असं स्वामींनी आज्ञा केली. आता जेव्हा स्वामींनी हे त्या व्यक्तीला सांगितलं, त्याच्या मनामध्ये क्षणात एक गोष्ट आली की मी तर ब्राह्मण आहे, हे यवन आहेत, ठीक आहे, यवन आहेत म्हणजे दुसऱ्या धर्मातील लोक आहेत, बाबा यांचं उच्च उच्च उच्चिष्ट म्हणजे यांचं उष्ट जर मी खाल्लं तर मला माझ्या धर्माला कलंक लागेल, मला कलंक लागेल आणि माझ्या स्वजनांमध्ये, माझ्या लोकांमध्ये जर ही गोष्ट, माझ्या समाजात आणि माझ्या लोकांना जर ही गोष्ट कळली, नातेवाईकांना, तर मला कदाचित ते वे म्हणजे ते मला वेगळा समजतील किंवा ते मला, आपण म्हणतो ना की त्या काळामध्ये असायचं की एखाद्याने जर धर्माविरुद्ध काही काम केलं तर त्याला वाळीत टाकलं जायचं. तर त्या व्यक्तीच्या मनातही ती भीती आली की मलाही वाळीत टाकलं जाईल वगैरे, मी यवन यातीचं कसं उष्ट खाऊ, असं त्याच्या मनात संदेह निर्माण झाला. आणि जसंही त्याच्या मनात संदेह आला, स्वामी खाडकन उभे राहिले आणि स्वामींना राग आला. स्वामींना लगेच कळलं त्याच्या मनात काय चाललेलं आहे आणि स्वामींनी लगेच रागात म्हटलं की कल्पना चित्तियाचिया, दहाव्या ओवीमध्ये या अध्यायात बघा दिलेला आहे, कल्पना चित्तिया कल्पना चित्तियाचिया हा अभाविक नर आहे असं स्वामी म्हणजे हा भाविक नर नाही आहे, म्हणजे हा नर म्हणजे हा व्यक्ती अभाविक आहे. अभाविक म्हणजे याच्या ठाई भाव नाही आहे, याच्या ठाई विश्वास नाही आहे. हा विश्वास अविश्वासाने हा आमच्या चरणी आलेला आहे. तर स्वामी त्याच्यावर रागवले आणि तेवढ्यात त्याच ठिकाणी एक दुसरा अतिशय गरीब भाविक, अतिशय दरिद्र्याने पीडलेला, पीडित, दरिद्र पीडित म्हणजे तो दारिद्र्याने खरं तर खूप मोठ्या काळापासून ग्रासलेला होता, असा एक भाविक त्याच ठिकाणी त्याच क्षणाला स्वामींसमोर आला आणि त्याने स्वामींसमोर हात जोडला, नतमस्तक झाला स्वामींना. आता त्याच्या वेशावरून दिसत होतं की त्याला पैशांची खूप गरज होती, तो दारिद्र्याने मोठ्या काळापासून ग्रासलेला होता. त्यामुळे स्वामींनी त्याला वेळ न लावता स्वामींनी त्याला लगेच सांगितलं की तू मुंबईला जा आणि मुंबईला गेल्यानंतर तुला द्रव्य मिळेल, म्हणजे तुला जो काही पैसा आणि जे काही द्रव्य तुला जीवन जगण्यासाठी पाहिजे तर तुला ते सगळं मुंबईला गेल्यानंतर मिळेल, तुझं दारिद्र्य जाईल आणि तू सुख, तुला सुखाचं जीवन तुला जगायला भेटेल, असं स्वामींनी त्याला आज्ञा केली. आणि जशी स्वामींनी आज्ञा केली तसाही हा व्यक्ती कुठल्याही प्रकाराचा संदेह न करता, कुठल्याही प्रकारची शंका न घेता खाडकन त्वरित त्या क्षणाला मुंबईला निघाला. कुठे जायचंय माहीत नाही, काय करायचंय माहीत नाही, कुठे पैसे मिळतील, कोण देणार आहे काहीच माहीत नाही, मुंबईला जाऊन करायचं काय काहीच माहीत नाही. फक्त स्वामींनी मुंबईला जा ही आज्ञा दिली आणि तो शंका न घेता मुंबईला गेला. मुंबईला गेल्यानंतर मित्रांनो हा व्यक्ती जवळजवळ आठ ते दहा पंधरा दिवस मुंबईला फक्त फिरत राहिला, भरकटत राहिला पूर्ण मुंबईमध्ये. कारण त्याला कुठेही त्याचा म्हणजे त्याला राहायची व्यवस्था नाही, मुंबईला कोणीच नाही, त्याला खाय प्यायला काही नाही, अतिशय दारिद्र्याने ग्रासलेला व्यक्ती होता, खाय प्यायला काही नाही, राहायला जागा नाही, तरी फक्त स्वामींच्या वचनावर अंधविश्वास एक प्रकारे अतिशय डोळे झाकून त्याने विश्वास ठेवला. बघा, ज्याला आपण अंधविश्वास म्हणतो ना, अंधश्रद्धा वेगळा आणि अंधविश्वास वेगळा. अंधविश्वास म्हणजे परमेश्वरावर आंधळ्याप्रमाणे विश्वास ठेवणं, शंभर टक्के विश्वास टाकणं, याला आपण आंधळा विश्वास परमेश्वरावर करणं म्हणतो. तो त्या व्यक्तीने केला आणि तो गेल्यानंतर फक्त मुंबईमध्ये इकडे तिकडे फक्त फिरत होता. याच्यात त्याचे जवळजवळ आठ ते पंधरा दिवस गेले. खाय प्यायला काही मिळायचं नाही मिळायचं सगळं त्याने सगळं सोडलं. त्याने फक्त एक गोष्टीचं त्याने जे ऐकलं होतं स्वामींकडून की तू मुंबईला जा, तुला द्रव्य मिळेल आणि तुझं दारिद्र्य घालवलं जाईल कायमचं. हे स्वामींनी त्याला सांगितलं होतं. त्याने त्या गोष्टीवर विश्वास केला. फिरला फिरला आठ दहा पंधरा दिवस फिरला आणि एके दिवशी असंच फिरता फिरता सहजच सकाळी सकाळी अगदी सकाळी तो एका घराच्या बाहेर उभा होता आणि तसंही त्या तसंच त्या घरातनं एक बाई सकाळी सकाळी दार उघडलं तिने, एक वृद्ध बाई होती, ती घराबाहेर आली आणि तिने काही न सांगता काही न बोलता त्या व्यक्तीच्या हातावर एक रक्कम ठेवली पैशांची आणि काहीच न बोलता ती स्त्री घरात निघून गेली आणि तिने पुन्हा दरवाजा लावून घेतला. आणि ते जर ते जे काही पैशांचं जी काही रक्कम होती ती त्या व्यक्तीने बघितली आणि जसे त्याने उघडलं ते म्हणजे ती रक्कम उघडून पाहिली, एक पाकिट त्याने लिफाफा खरं म्हणजे त्या व्यक्तीने दिला, जसे त्याने तो लिफाफा उघडून पाहिला तर त्याच्यामध्ये दहा हजारांच्या नोटा होत्या, जे त्यांना स्वामींनी स्वतःच सांगितलं होतं मुंबईला येण्यापूर्वी. बघा तुम्ही विसाव्या अध्यायातली चौदावी ओवी बघा, स्वामी वचनी भाव धरला तत्काळ मुंबईसाला उगाच भटकू लागला. हे सगळं झालं. त्याच्यानंतर स्वामींनी त्यांना जी आज्ञा दिली होती तर ती आज्ञा अशी होती की तो जो व्यक्ती स्वामींजवळ आला होता ना मुंबईला जाण्याआधी, तर त्या व्यक्तीला स्वामींनी म्हणजे जसं त्या ब्राह्मणाला आधीच सांगितलं की तू पाच जणांचं उष्ट जे आहे ते खा, त्याने नकार दिला, त्याच्या मनात शंका आली. हा जो दुसरा व्यक्ती जेव्हा स्वामींजवळ गेला होता ना, स्वामींनी तीच आज्ञा याला केली की ते पात्रावर बस बस आणि ते त्यांचं जे उष् उष्ट आहे त्या फकीरांचं ते खा. हा व्यक्ती क्षणात बसला, त्याने त्याचे उष्टही खाल्लं. त्याच्यानंतर स्वामींनी त्याच्यावर खुश होऊन आनंदी होऊन स्वामींनी त्या व्यक्तीला पुढची आज्ञा दिली की तू मुंबापुरी जाई त्वरित. अध्याय क्रमांक विसाव्यामध्ये चौदाव्या ओवीत बघा दिलेला आहे, तू मुंबापुरी जाई त्वरित सफल होतील मनोरथ, द्रव्य प्राप्ती होईल. आणि या द्रव्य प्राप्ती म्हणजे तुला पैसा आणि जे काही आहे ते मिळणार आहे, रक्कम तुला मिळेल, तू मुंबईला जा, असं सांगितलं. स्वामींच्या वचनावर भाव धरला, विश्वास ठेवला, डोळे झाकून विश्वास केला. स्वामींनी उष्ट खायला लावलं, क्षणात ते खाल्लं, मुंबईला जा म्हटला, क्षणात मुंबईला आला. दहा पंधरा दिवस फिरला तरी स्वामींच्या वचनावरचा विश्वास तुटू दिला नाही की काय दहा पंधरा दिवस झाले काहीच होत नाहीये, परत जाऊयात, काहीच नाही. स्वामी बोलले तुला द्रव्य मिळेल मुंबईला तर ते मिळेल. आणि तसं त्या व्यक्तीला त्या दिवशी ती स्त्री अनामिकपणे अचानकपणे दहा हजारांच्या नोटा त्या व्यक्तीच्या हातावर ठेवून चालली गेली. आणि दहा हजार म्हणजे मित्रांनो त्यावेळी त्या काळी त्या व्यक्तीसाठी ती लाखोची रक्कम होती, त्याचं जीवन पूर्णपणे पालटणारी ती रक्कम होती. कदाचित त्या स्त्रीचा काहीतरी नवस असेल आणि तिला त्या नवसायोग्य व्यक्ती हा व्यक्ती तिच्या दारात दिसला आणि म्हणून तिने ती दहा हजारची रक्कम त्वरित आपला नवस पूर्ण व्हावा म्हणून त्या व्यक्तीला दिली आणि काही न बोलता काही न सांगता ती घरात निघून गेली. अशा पद्धतीने स्वामींनी त्या स्त्रीचा नवसही पूर्ण करून घेतला आणि ह्या व्यक्तीला स्वामींच्या म्हणजे परब्रह्माच्या शब्दावर गुरुच्या वचनावर विश्वास ठेवल्याचा काय परिणाम होतो आणि काय फळ मिळतं ते या व्यक्तीला देखील स्वामींनी दाखवून दिलं. आणि या व्यक्तीच्या उदाहरणातून तुम्हाला आम्हाला सगळ्यांना स्वामी हाच संदेश देतात की गुरुवचनावर स्वामींच्या वचनावर अगदी निशंकपणे विश्वास ठेवून जो व्यक्ती चालणार आहे त्याचा जीवनाचं नेहमी कल्याणच होणार आहे. त्याचा संसाराचा गाडा हा स्वामी चालवतात आणि त्या व्यक्तीला इच्छापूर्ती तर क्षुल्लक गोष्ट आहे, पण त्या व्यक्तीला स्वामी त्याच्या इच्छेच्याही पलीकडचं देतात. हे या घटनेतनं, या अध्यायातनं तुम्हाला दिसतं. आणि जो याच्या विरुद्ध, जो स्वामींच्या वचनावर शंका घेतो, जो स्वामींवर पूर्णपणे विश्वास टाकत नाही, तर अशा व्यक्तीचं काहीही होत नाही. त्याची जी नाव असते ती समुद्रामध्ये मध्येच कुठेतरी हरवल्यागत त्या व्यक्तीची आणि त्याच्या जीवनाची गोष्ट होत असते. त्या व्यक्तीचं मग स्वामी त्याच्याकडे पुन्हा वळून बघत नाहीत. स्वामींच्या चरणी जर आलात तर स्वामींच्या चरणी आल्यानंतर पूर्णपणे विश्वास टाकावा लागतो, तरच तुम्हाला तुमच्या जीवनाची कोडी उलगडतात आणि तुम्हाला उत्तर सापडतं. हा या अध्यायाचा अर्थ आहे, गूढ अर्थ आहे. अतिशय सुंदर अध्याय आहे मित्रांनो. तर इथून पुढे तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की स्वामी जे जे तुमच्या जीवनात स्वामी सांगतायत किंवा स्वामी तुम्हाला जसा मार्ग सुचवतायत त्या मार्गावर निशंकपणे स्वामींची इच्छा म्हणून चालत राहा. तुम्हाला आणि तुमच्या जीवनाला स्वामी नेहमी कल्याण तुमचं करणार आहेत आणि तुमच्या प्रश्नांची कोडी जी काय आहे जीवनातली जी उत्तर आहेत ती तुम्हाला स्वामी स्वतः देतील. आपल्या जीवनात काही प्रश्न आणि काही कोडी अशी असतात ना की जे आपल्याला उलगडणं सोपं नसतं, सहज नसतं, शक्य नसतं. त्यामुळे काही प्रश्न असे असतात की ते स्वामींवर सोडायचे असतात आणि त्यानंतर स्वामी आपल्याला संकेतही देतात की आपल्याला काय करायचं आहे. पण ते संकेत समजून त्याच्यावर विश्वास ठेवून जो चालत राहील, जो चालेल त्याचं कोडं हे नक्की उलगडणार आहे आणि त्याला मार्ग सापडणार आहे आणि स्वामी त्याला त्या संकटातून बाहेर निश्चित काढणार आहेत. हा आजचा अध्यायाचा बोध आहे, अर्थ आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आणि हा आजचा अध्याय कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. प्रथम असणार तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा नक्की करीत राहा. श्री स्वामी समर्थ.